हां, नमस्कार मित्रांनो, आज परत आम्ही एका आमचे मित्र हे दिसत आहे तुम्हाला ठाकरे साहेब बा. हे आज आम्ही रानभाजी शोधामध्ये या अरण्यामध्ये आलेलो आहोत आणि आज तुम्हाला दाखवतो मी की फुटाणा या नावाची मी भाजी मागच्या वर्षी टाकली, हरवर्षी टाकत असतो. आता परत तुम्हाला दाखवतो आहे मी फुटाण्याची भाजी कशी ओळखावी आणि कशी त्या नवीन कशी करावी. तर सर्वात पहिले पाहून घ्या, या गवतामध्ये ही भाजी येत असते आणि याचे पानं बघा, हे आहे फुटाणा. हा जो याला मी हात लावत आहे बघा, याला हात लावल्यानंतर हे खालच्या साईडनं बोट तुम्ही जर फिरवलं तर तुम्हाला चरचरपणा वाटेल असा मामूली, म्हणजे हलकेसे हलकं त्याच्यावर केस असतात, बारीक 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 बारीक. आणि वरच्या साईडनं पोपटी रंगाची असते. आणि याचं फूल बघा, बा पिवळ्या रंगाचं फूल, याला छोटंसं फूल येते बा. हे मी हरवर्षी टाकत असतो. जे बी आपले रानभाज्याचे शौकीन लोक आहेत, आता बरेचसे लोक म्हणतात की बा डॉक्टर लोकांचा याले अनुमोदन पाहिजे. आता डॉक्टर लोक जितके बी आहेत त्यांना या रानभाजीचं काही माहीत नाही. तर आम्ही हे जंगलामध्ये जाऊन मोठ्या मेहनतीनं पहाडपट्टीत जाऊन या भाज्यांचा शोध घेतो. हे बा सर्व तुम्हाला इथं दिसत आहे रानभाजी बा. हे बा, हे आहे फुटाणा नावाची, आम्ही याला फुटाणा म्हणतो. तुमच्या भाषेमध्ये याला तुम्ही काय म्हणता जरूर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. हा इथं बा फुटाणा नावाची भाजी मी टाकलेली आहे आणि पिवळ्या रंगाचं याला फुल येते बारीक, अजून उगवलेलं नाही आहे, नुकतीच आलेली आहे हे. तर मित्रांनो, ही जी रानभाजी आहे हे खाण्यामध्ये रुचकर असते. त्याच्यानंतर या भाजीच्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन असतात. पण लोक गवत म्हणून याला सोडून देतात, समजत नाहीत. तर हे बघून घ्या, याला बारीक बारीक एकदम सूक्ष्म प्रकारचे किनाऱ्यावर असे बारीकसे असे एक छोटे छोटे याला काटे असतात, मामूली काटे, केस असं खालून पाहिली तर चरचर अशी उलट्या हाताने फिरवली तर चरचर लागेल. तर ही फुटाण्याची भाजी आणून चांगली मेथीच्या भाजीसारखी धुवून काढायची, पानं पानं अलग अलग करायचे आणि अलग अलग केल्यानंतर याची तुम्ही ताव्यावर भाजी बनवू शकता. तर आणि खाण्यासाठी रुचकर आहे, कोणत्या याच्यामध्ये खत वगैरे नाही आहे. हे बा इथंसुद्धा भरपूर आलेली आहे. हे बा ही ही जे ज्याला मी बोट लावतो ही, तर ही आहे फुटाणा. हे बघा, तुम्हाला क्लिअर दाखवतो आता. याला फुटाणा या नावानं रानभाजी या नावाचा दिलेला आहे. तर या भाजीचा तुम्ही स्वाद घ्या आणि माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अनेक अनेक प्रकारचे मी रानभाज्या तुम्हाला याच्यात दाखवणार आहोत. तर ही आहे फुटाणा नावाची रानभाजी, तुम्हाला चांगल्या गुच्छामध्ये दाखवतो. हे बा, हे बघा, हे बा, याला हे फूल खुललेलं आहे बा, हे फूल खुललं इथं, दोन पाकळीचं फूल याचं खुलते. सध्या हे शेंगावर नाही आले, बारीक बारीक शेंगा यायला येतात. तर ही बघा, आणि व्हिडिओ लाईक करा, पूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. ते तुमच्याकडे एक याची जुडी बनवतो जेणे समजेन तुम्हाला.
हे बघा, याचे पानं पानं तोडायचे, कांदा, हिरवी मिरची, थोडासा टमाटा, सांबार, लसण, जेणेकरून आपण जशा जनरली आपण भाज्या करतो त्या पद्धतीनं ही भाजी बनवायची. हिला फुटाण्याची भाजी आम्ही नाव दिलेलं आहे. तुमच्या लक्षात आले का ठाकरे साहेब? पहिल्यांदा हे आमचे मित्र बी रानभाजी मित्र आहेत. आता यांना बी शौक आहे. आता हे बी आज खाणार काय भाजी तुम्ही हे?
हो, नक्की.
तर हे बी पहा, रानभाजी तोडत आहे या ठिकाणी.
नक्की.
हे सुद्धा भाऊ ते आले पाहाले, रानभाजी पाहाले आले. हे रानात फिरत आहे, त्यांनाही दिसू राहिले काय काय सोडलो आपण. तर हे अशा प्रकारची रानभाजी तुम्ही जरूर खा आणि जंगली भाज्याचा आस्वाद घ्या. ही आहे रानभाजी फुटाणा. तर मित्रांनो बघा, याचं काय आहे, एका ठिकाणून असे 1, 2, 3, 4, 5 असं चारही इकडे याचं असे फडदळे फुटतात याला. चारही इकडे गौर न पहा, चारही इकडे फडदळे फुटतील आणि त्याच्यातून प्रत्येकाले असे दोन दोनच्या स्वरूपात दोन दोन, एक एकच्या पुढे एक, एकच्या पुढे एक, एकच्या पुढे एक असे हे पानं तयार करते. हे बघा, एकच्या पुढे एक पानं बनतात.